एका आईनं आपल्या मुलाला फक्त दहा हजार रुपये दिले आणि त्या पैशातून सुरू झालं एक स्वप्न. आज तोच मुलगा भारतातल्या श्रीमंत लोकांच्या यादीत आहे. एकेकाळी आईच्या पदराखालचा आधार घेतलेला हा मुलगा आज स्वतःचं फॅशन साम्राज्य चालवतो आणि आज संपत्ती जवळपास वीस हजार कोटी रुपये आहे. ही प्रेरणादायी गोष्ट आहे manyavar या ब्रँडच्या रवी मोदी या तरुणाची. आईच्या हातातील छोटीशी रक्कम आणि मुलाच्या मेहनतीनं बनलेली मोठी कहाणी. नमस्कार, मी श्वेता आणि तुम्ही पाहताय business wala sairaj. Ravi Modi यांचा जन्म कोलकात्यात एका साध्या मारवाडी कुटुंबात झाला. वडिलांचं कपड्यांचं दुकान होतं, जिथे रवी लहान वयातच मदत करायचा. वडिलांसोबत व्यवसाय शिकताना त्यांनी कायम एक गोष्ट लक्षात ठेवली की कपडा विकायचा नाही तर लोकांच्या आठवणी विकायच्या. त्यांचं स्वप्न होतं पारंपरिक भारतीय पोशाखाला आधुनिक ओळख देणं. रवी मोदी यांना व्यवसाय सुरू करायचा होता, पण खिशात पैसे नव्हते. तेव्हा आईनं तिच्या बचतीतून दहा हजार रुपये दिले. आई म्हणाली, घे, हे शेवटचं आहे, पण तुझ्यावर विश्वास आहे. आणि तिथूनच सुरू झाली Manyavarची गोष्ट. रवी मोदीच्या आयुष्याची खरी सुरुवात. दोन हजार दोन मध्ये त्यांनी वेदांत फॅशन्स नावाची कंपनी सुरू केली. नाव ठेवलं manyavar. असा ब्रँड की जो पारंपरिकतेला स्टाईलची जोड देईल. सुरुवातीला लोक हसले, म्हणाले, अरे हे कोण घालणार, नवा ब्रँड. पण रवी मोदींनी मान खाली घालून काम केलं आणि गुणवत्ता जपली. जाहिरातीत बड्या बॉलिवूड स्टार्स आणले आणि नाव घराघरात पोचलं. manyavar ही केवळ कपड्यांची कंपनी नव्हे तर लोकांच्या भावनांची, सणांची आणि आठवणींची भागीदार बनली. आज भारतात या ब्रँडचे सहाशे पन्नासहून अधिक स्टोअर्स आहेत आणि अमेरिका, दुबई, लंडनमध्येही विस्तार आहे. लग्न असो, साखरपुडा असो किंवा सण, manyavar आज प्रत्येक घरात पोचलेला ब्रँड झालाय. दोन हजार बावीसमध्ये त्यांच्या कंपनीचा I P O आला आणि रवी मोदी यांची संपत्ती थेट वीस हजार कोटींच्या पार गेली. पुरुषांसाठी manyavar तर स्त्रियांसाठी त्यांनी mohey ब्रँड सुरू केला. त्याशिवाय मेबाज आणि झुडिओ सारखे ब्रँड्सही भरपूर लोकप्रिय झाले. फॅशनमध्ये नाव काढणारा हा माणूस आज अनेक तरुणांसाठी आदर्श ठरतोय. इतकं यश मिळूनही रवी मोदी मोजकंच बोलतात. माध्यमांपासून दूर पण कामामध्ये पूर्णपणे समर्पित असतात. शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि आरोग्य यावर ते भर देतात. त्यांचा एक विचार कायम असतो की ग्राहक हाच देव आहे आणि व्यवसाय म्हणजे सेवा. आईकडून घेतलेले दहा हजार रुपये आणि आज वीस हजार कोटींचं साम्राज्य. मित्रांनो, शिकवण एवढीच, स्वप्न बघा पण ते पूर्ण करण्यासाठी कष्ट करा, कारण कदाचित पुढचा रवी मोदी तुमच्यातच कुठेतरी दडलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रवी मोदीचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रेरणादायी कहाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.